जर तुमच्याकडे 100 कोटी असतील तर तुम्हाला Dubai मध्ये कसा विला मिळू शकतो?
मॅम, मॅम, विला नाही, मॅन्शन भेटणार आहे तुम्हाला 100 कोटी मध्ये.
तुझ्याकडे आहे का काही दाखवायला?
म्हणजे काय, मी तुम्हाला दाखवतो. असं असणार आहे तुमचा मॅन्शन,
سوي لي رقصة بياع، جيب لي واحد كرك يلا بياع، طق سيارة بالي.
जे मी तुम्हाला सांगत होतो, पूर्ण लगून, बीच. आणि ह्याच्या आतमध्ये काय, तुम्हाला जर बघता तिथे तुम्हाला इथे स्विमिंग पूल आहे तुमचं वेगळं. आणि हा बेसमेंट प्लस ग्राउंड लेवल आणि दोन लेवल्स आहे ह्याच्यावरती. म्हणजे तुम्हाला आतमध्येच तुम्हाला पाच बेडरूम पण असणार, तुम्हाला मेड रूम पण असणार, तुम्हाला किचन, लिव्हिंग एरिया, सगळं काय. आणि फक्त हेच नाही, तुम्ही इथे बघता रूफ टॉप मध्ये तुम्हाला बार्बेक्यू सिटिंग एरिया पण आहे तुमच्या घराच्या आतमध्ये. तुम्ही जर त्या आतमधल्या साईडला जाणार तर तुम्हाला जिम पण आहे तुमच्या घराच्या आतमध्येच. तर तुमच्याकडे पण 100 कोटी आहे आणि तुम्हाला पण हा मॅन्शन बुक करायचा आहे, तर तुम्हाला माहिती आहे कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे.
आजच मला DM करा, आपण झूम कॉलवर कनेक्ट करू. जर तुम्ही Dubai ची ट्रिप प्लॅन करत असाल तर आपण प्रत्यक्षात पण भेटू शकतो.